नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहत. तर मी आली आहे माझ्या माहेरी, तर खेडेगाव <laughs> खेडेगाव माझ्या माहेरी आलेली आहे.
खेडेगाव.
भाऊबीज आहे त्यामुळे. आणि हे बघा माझे सोनू ऐकले, माझे डुंगरिया, हमारा टायगर है ये, भाची आहे. आणि इकडे वहिनी आहे, इकडे मम्मी फ्रेश होत आहे शॉर्टकटमध्ये. तर चला आता आम्ही चालू फटाके फोडायला. आल्यावर खूप त्रास आला म्हणून काही ब्लॉग वगैरे घेतला नाही, कारण की खूप चांगली भूक लागून होती म्हणून, आणि थकून पण होतो प्रवास करून, त्याच्यामुळे नाही तिचे नाही बघितली.
ते परीचे व्हिडिओ पाहिली.
आणि अद्दू आहे ना खूप मस्त खेळत आहे. इकडे थोडंसं तुम्हाला अंधार दिसत असेल कारण की इथे लाईट नाही आहे. तर चला मी आता आम्ही फटाके फोडतो आणि तुम्हाला दाखवते. आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा खूप.
तर मंडळी इकडे हे बघा चिल्लर पार्टी जमा झाली आहे आणि यांचं डान्स चालू होतं, इथे गाणं चालू होतं म्हणून मी इथे थोडंसं बोलत आहे. तर यांचं मस्त सगळे एकत्र झाले, चार जण आहे, तर यांचं मस्त डान्स आम्ही एन्जॉय करत होतो. इथे तुम्हाला तर रिअल म्हणजे जे झालं ते दाखवू नाही शकणार, कारण की कॉपीराईट इश्यू येईल, तुम्हाला माहीतच आहे गाणं चालू असल्यावर. म्हणून तुम इथे मी थोडंसं व्हॉइस ओव्हर करत आहे. इथं छान गोंडी नृत्यावर डान्स चालू होतं यांचं, तर तेच आम्ही इथे खूप एन्जॉय करत होतो.
ओ की लागत रे बाम.
काय नाही, मग अशी नाही का ताई फोन केली होती, तिच्यासोबत बोलत होतो.
ए माई,
ए
ए बाळा तू इकडे ये, इकडे ये म्हटलं तुला.
नंतर लावतो.
हम्म.
ये बोलून टाक.
अबनू आशो এদিকে আসো।
वैशालीच्या लग्नाला गेला.
हा ए बापरे, काय झालं मग, काय झालं गो? गो गो बाळा आहे ग छान.
जाते का तू? जाते जाते
फटाके फोडायला जाते, जा तुझे पप्पा फोडत आहे जा.
जाते.
हम्म. लावताना सांगतही नाही, व्हिडिओ बनवते म्हटलं तर लाव
लावून झाल्यानंतर
लावून झाला मग, नाही तर काय. लावायच्या आधी सांगशील बरं एकदा. झाड झाड, अरे वा मोठा आहे. काय गेल्या वर्षीची दिवाळी ना, गेल्या वर्षीचीच दिवाळी आहे ना अक्कू? नवीन वर्ष. हा किती गेला टाईट पॅन्ट लावू नये.
हो हो. अरे बांब होता तो बांब.
बापरे,
पॅन्टमध्ये घुसला.
भीतीच वाटते कोणकोणते फटाक्यांची.
अरे फुलझडी पाहिजे, ते नाही पेटत लवकर.
हम्म.
फुलझडी पाहिजे.
फुलझडी घे ए भाऊ, फुलझडी घे ना, दिव्याला लाव. यार लाईट गेली. अरे यार लाईट गेली.
लागला लागला.
लागला, विझून गेला पुन्हा.
लावा लागते पुन्हा. हम्म.
मम्मा बघ किती छान वरती उडत आहे. जास्त वरती नाही उडत आहे का वा?
काल तर कमी वर्ग नाही उडत होता.
अजून किती वेळ?
बहुत स्लो चलत लेकिन है ना.
हम्म.
इथे देख तुझं.
<laughs>
बापूला देते तू. आता कमी वर नाही जात आहे वर.
नाही हो, काही सांगता नाही, भीती वाटते.
हो, काही गॅरंटी नाही. बॉटल पाहिजे, बॉटल बॉटल.
इथे आहे ना पोल आहे एकच, जास्त तुम्हाला दिसणार नाही कारण की खूप अंधार आहे. आमचं कार्टून हे एक आहे, हा गुल्लू दादा. गुल्लू दादा. हे आमची दीदी दोन नंबर, हे तीन नंबर. गेला. भीती वाटते, आतमध्ये गेला असत तर.
म्हणून भीती लाग.
हो. हाय करो मोना, हाय करो, ए जे हाय करो. Hi, I am I am Ayansh Ayansh.
झोपत आहे काही.
नाही, खाली पाहत आहे ती.
नाही.
फटाका पाहिजे.
नाही झोपत आहे ना ग. वहिनी ती घाबरते, तेवढ्या जवळ नको नेऊ.
हो.
नाही नाही
अच्छा.
मम्मा काय फोडत आहे ग? काय फोडत आहे मामू? काय फोडत आहे मामू? फट्ट म्हणत आहे, फट्ट म्हणत आहे. बरं हो का? हम्म.
दाखव ग अक्का.
का ग अक्का, मी व्हिडिओ करत आहे ग. ओ!
वाढले नाही.
पा कोणाच तरी पायाकडे गेली.
ए वाव वाव वाव.
वाढले नाही हो, राहू द्या.
झालं. रे हा बॉम्ब नेऊन दिला तू मामाला.
उद्या लावलं होते ताई, छान वाळ टाकून.
चक्री फिरत आहे हे बघ.
तो इथं पाहते.
होता
ए इकडे येईल.
आवाज नाही येत आहे बरोबर.
झाला.
हो आमच्या घरी जमा झालं तर किती ते ती आम्ही तीन चार पाच पाच जण तरी पुन्हा एकटा एक दाजी ते लाईट सिरीज पाहत आहे ते.
कमी झालं तिथे. ते लाईट कडे पाहताय, पाहते मोबाईल.
तसंच ठेवायचे हे ते नाव लाली.
हं, छान वाटते.
मोगली.
इकडे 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 इकडे.
दाजी कोण आले? कोण आले इकडे बघ. ते लाईटच पाहते.
हम्म हम्म हम्म.
हात पाय मस्त.